नमस्कार मित्रांनो, एक हार्मोनियम दुरुस्तीसाठी आलेली आहे. धनाजी देशमुख,रेठरे हरणाक्ष यांचा हार्मोनियम आहे. जुनी पंजाब मॉडेल आहे आणि ती पेटी आता दुरुस्तीला घेतलेली आहे. भाता नवीन आणि भात्याची समोरची फळी पहा, अशी फळी होती, ती तुटलेली आहे. याच्यावरचं हे हॉल पट्टी, ही हॉल पट्टी वगैरे हे सगळं याच्यावर असं होतं. इथं हे संपूर्ण काम नवीन करायचं आहे. त्याचा हा जुना भाता बघा, हे त्याच्यावर पेपर वगैरे चिटकवलेले, हे फाडून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे असं पूर्ण काम करावं लागतंय, पूर्ण पेटी. अजून हा त्याचा आतला भा कॅबिनेट, त्याला आपण कॅबिनेट म्हणतो, आणि खालचा हा भाता. आता आपल्याला बाहेरचा भाता आणि नवीन फळी बसवायची आहे, नवीन भाता. नंतर हा त्याचा रीड बोर्ड आहे, हा कीबोर्ड, खाली रीड बोर्ड असतोय. तर हे आत्ता सर्व काम सुरू आहे. या इथं नवीन भाता बसवायचा आहे. यात इनपुट असतंय, भात्यातून जी हवा भरतात ती याच्यातून आत जात असते. तिथं हा नवीन भाता बनवलेला आहे बघा, हा नवीन भाता आपल्याला तिथं बसवायचा आहे. असा या ठिकाणी असा तो भाता बसेल. इथं असा हा भाता बसणार आहे, हा नवीन भाता. आणि याच्यानंतर ही फळी आहे सागवानी, याच्यावरती आपल्याला बसवायची आहे अशी इथं. ही जुनी पेटी आहे पहा, हे पॉलिशवरून तुमच्या लक्षात येईल, पेटी जुनी आहे. या फळीसहित, भात्याच्या फळीसहित काम टोटल करायचं आहे. असा भातानंतर उघडतो. आता भाता तयार करून झालेला आहे नुकतंच. आता हे बघू शकता, हे कटिंग वगैरे करून सर्व हा भाता फायनल झाला. आता पाच मिनिटात मी चिटकवायला घेणार आहे. हे चिटकवून याच्यावरती व्हॉलचा पट्टी आहे, ती याच्यावरती इथं लावून या पद्धतीनं ही भाता नवीन फळी सह बसवायचा आहे. आणि मग रीडबोर्ड, कीबोर्ड वगैरे आहे, हे सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केला. तर हे कसं संपूर्ण काम आपल्याकडे केलं जातं. हार्मोनियम संपूर्ण अगदी तळापासून कुठलंही हार्मोनियम असलं, कुठल्याही प्रकारचं असलं तरी scale changer, coupler, Punjab made, पायपेटी, सर्व प्रकारच्या कलकत्ता मेड असो, बॉम्बे मेड असो, पंजाब मेड असो, सर्व प्रकारच्या पेट्या या पद्धतीनं मुळापासून अगदी व्यवस्थित काम करून ह्याचं पूर्ण केलं जातं. हा ही पेटी बनवल्यानंतर याचा पूर्ण झालेला एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवीन. आता हा भाता मी जोडणार आहे. जोडल्यानंतर पुन्हा एकदा भेटू, तोपर्यंत नमस्कार.